खांडबारा येथील ईशा क्लिनिकचा शुभारंभ सोहळा संपन्न. सविस्तर वृत्त असे की खांडबारा येथे नूतन वर्षाचे औचित्य साधून तसेच कुलदैवत आई याहा मोगी मातेच्या आशीर्वादाने डॉक्टर तुषार अरुण वळवी यांच्या ईशा क्लिनिकचा सोहळा उत्साहात संपन्न झाला. सदर क्लिनिक हा खांडबारा येथील लक्ष्मीनारायण पेट्रोल पंपजवळ धानोरा रस्त्यावर आहे. सर्वप्रथम आदिवासी कुलदेवी आई याहा मोगी मातेच्या प्रतिमेचे पूजन करून डॉक्टर वळवी यांच्या हस्ते सत्यनारायण पूजा पार पडली. त्यानंतर अक्कलकुवा येथील आरती क्लिनिकचे डॉक्टर परीक्षित बोरसे, खांडबारा येथील लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित यांच्या हस्ते डॉक्टर तुषार अरुण अरुण वळवी यांच्या ईशा क्लिनिकचे उद्घाटन करण्यात आले. डॉक्टर तुषार वळवी यांना डॉक्टर परीक्षित बोरसे अक्कलकुवा, डॉक्टर नितीन सोनवणे साक्री, श्री विनोद मन्यार कुकरमुंडा व सौ सोनाली परीक्षित बोरसे हे प्रमुख मार्गदर्शक होते. या सोहळ्यात लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित, डॉक्टर किशोर मंगेश पाटील, डॉक्टर विजय बच्छाव साक्री, डॉक्टर प्रवीण बोरसे धरणगाव, श्री कोचरिया वळवी, वडझाकणचे सरपंच श्री दिनेश गावित, माजी पंचायत समिती सदस्य नंदुरबार श्री योगेश वळवी, तक्षवी मेडिकल अक्कलकुवा उपस्थित होते. तर सहकार्य शशिकांत शिंदे, नवापूर गर्जना न्यूज प्रतिनिधी मधुकर वळवी, सवरसिंग वळवी, विजयसिंग वळवी, गुलाबसिंग वळवी, दिलीप वळवी, सर्व राहणार कुंभारवाडा यांचे सहकार्य लाभले. ब्युरो रिपोर्ट, गंडबाऱ्याहून प्रतिनिधी शशिकांत शिंदे.
मी प्राध्यापक डॉक्टर अरुण वळवी, धरणगाव महाविद्यालयात कार्यरत असून माझा जो मुलगा आहे डॉक्टर तुषार, याला मी नेहमी सांगायचो की आपण मोठ्या सिटीत दवाखाना टाकू, परंतु माझ्या मुलाने हेच ध्येय आश म्हणजे बाळगलं की तो असं म्हटलं की आपल्याला आदिवासी समाजाची सेवा घडवाय सेवा द्यायची आहे आणि या आदिवासी क्षेत्रातच आपल्याला दवाखाना टाकायचा आहे. आणि त्या हिशोबाने त्याने निर्णय घेतला की खांडबारा हे चांगलं गाव आहे आणि आजूबाजूला जवळपास अठ्ठ्याऐंशीपेक्षा जास्त खेडे जोडलेले या खांडबाऱ्यामध्ये. त्याने असा निर्णय घेतला की आपल्याला खांडबाऱ्यालाच दवाखाना टाकायचा आणि अतिशय उत्तम पद्धतीने आपल्याला रुग्णसेवा करायची आहे आणि आदिवासी समाजाची सुद्धा सेवा होईल माझ्या हातून, हे त्याने मला बोलून दाखवलं. आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की चला आपण खांडबाऱ्याला आपण हा दवाखाना टाकू आणि ईशा क्लिनिक या नावाने आज या दवाखान्याचं उद्घाटन झालं. आणि या उद्घाटन प्रसंगी माझ्या महाविद्यालयाचे, धरणगाव महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक वर्ग, डॉक्टर बोरसे, डॉक्टर खरे, डॉक्टर वळवी आणि त्यानंतर आजूबाजूचे साक्री येथून आलेले डॉक्टर सोनवणे सर, त्यानंतर विजय बच्छाव सर, त्यानंतर डॉक्टर के एम पाटील सर नाशिकहून या ठिकाणी आलात. त्यामुळे या सर्वांचे मी आभार मानतो आणि या क्लिनिकला शुभेच्छा पण ते आले आणि डॉक्टर तुषारला आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.